गोला गोलाची पकडा डायरेक्ट. स्वस्त पाख्याचा गोला मस्त आहे. एवढे भेटलेत एकदाच, एकदा जाण्याचा टाइम. ग्रीन मसाला, ग्रीन मसाला. साईज काय बोलते माझ्या मित्रांनो, हातात मावून आहे एवढे. नमस्कार मित्रांनो, मी उमेश तांडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण चाललो खूप दिवसाने पाखे पकडायला, कारण पाखे पकडायचा टाईम होता ना तो दुपारी होता. आता आता आपली होली आली, होलीच्या टाईमला आपले जे पाणी असतं ना ते सकाळच्या टाईम सुकत जाईल, तर आपल्याला खेकडे पण पकडायला भेटतील मस्तपैकी. आणि आज पाखे पकडायला आलो, ते बघूया आपल्याला किती पाखे किंवा शिंपल्या, ग्रीन मसल बोलतात त्याला, किती भेटतात ते तुम्हाला बघायला भेटेल. मस्तपैकी आपल्या स्पॉटवर आलो आहे आणि स्पॉटवर पोचल्यावर तुम्हाला दाखवते की आपल्याला किती पाखे भेटतात ते. पाखे म्हणजे शिंपल्या, कालवं बोलू शकता तुम्ही, कालवं आणि ग्रीन मसल म्हणजे शिंपल्या, त्या त्या दोन गोष्टी आपल्याला पकडायच्यात. तर बघू किती भेटतात आणि कशा टाईपमध्ये भेटतात ते तुम्हाला दाखवू. तर चला जाऊया. तर मित्रांनो, आता या ठिकाणी बघा दिसतंय तुम्हाला हा कॉलम आहे. बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर, वरती, वरती कर, वर चाल घासली. तर मित्रांनो बघा या ठिकाणी बघा कालवा आहेत, तुम्हाला दाखवते. शिंपली पण आहे मोठी साईजची. इथे कालवा होती, तर आपल्याला याच्या आतमध्ये जेवढे दिसतात तेवढी काढायला लागतील. भाऊ आहे ना ते कॉलमच्या वरचा ना काढतो मस्त वाटला. मस्त साईज आहे. यात अजून आहेत पण तुम्हाला आतमध्ये गेल्यावर दाखवतोय. बघा भाऊ तर शिंपली काढते मस्त की मोठ्या साईजची. बघा साईज बघा शिंपलीची, अरे एकदम बिग ग्रीन मसल आहे, बिग साईजचा.
तो एक पाख्या पण काढलाय, मस्त साईज आहे पाख्याची. खरंच नाही निघणार हे पाख्यात. एवढी जागा दिसते ना तुम्हाला ओपन, हे पाखे काढलेले आहेत बघा. हा एक मोठा केला आहे, हा दोन आहेत इथं जवळ, बाकीचे लांब लांब आहेत. कारण आपण यायचो तेव्हा खूप भेटायचे.
एक मिनिट
ये ये एक दोन कसं आहे पाख्या.
काय बोलतात
या एक आहे, हे काय याच्यावर पण आहे पाख्या. पाख्या
तुझ्या फोन
मोठे मोठे ग्रीन मसाले आहेत बघा, साईज बघा ग्रीन मसाले. एक पाख्या पण आहे, म्हणजे ऑस्टर पण आहे. साईज बघा, अरे साईज बघा. काल बाई तो भावाला काढायला. पाण्याचं करंट आहे त्याच्यामुळे अजून आपल्याला जास्त व्हिडिओ काढता येत नाही. बोला डायरेक्ट
तो कोणची मारायला लागेल ना उलटा आहे ना तो.
एक किती उत्तर टाका लागले ना तर निघतात कधी कधी. आता गोला करस गोलाची पकडा डायरेक्ट. मस्त पाख्याचा गोला मस्त आहे आणि मस्त भेटलेत बघ आपल्याला. या साईडला आहेत, या साईडला आहेत. हे बघ, आहे दोन तीन
जपली तशी एकदाच का?
मनाने समजून लांब आहेत मस्त डफरी घेऊन पकडायला लागतात तर भेटतात, नाही तर ते डायरेक्ट पाण्यात. एका उपटीचा कमाल आहे, पण ते प्रॉपर अँगलने काढला पाहिजे.
यो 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 निघला
हां ते निघते. याच्यामध्ये बघा एक दोन तीन चार पाच सहा सहा या एका साईडला, तर या साईडला तीन एक आहेत, तीन चार आहेत, जास्त आहेत. बघा भरलाय पूर्ण हा एरिया. पाण्यात पडला.
अरे डफरी त्याला
का मस्त साईज भेटला. अँगल नाही तर ते आलेत, कधी पण पडतील. पहिले असे चौकोन बॉक्स टाईप होते.
हे नाही जमणार ना.
उपट टाकला नाही मग उभा राहू
वरचं नाही बघ.
खालीच लावतो, तशी लावलेली तशीच लाव.
अशी करल ती.
उपटणार नाही तुम्हाला. एकाच जागेवर सहा पीस आहेत.
एक गेला खाली, एवढे भेटलेत एकदाच, एका तास जाण्याचा टाइम.
ते निघणार ना, निघतील पण ते.
थोडासा जो मारायला जागा असते ना ती जागाच नाही. कमीत कमीत पाऊण फूट किंवा एक फूट एवढीच गॅप आहे त्याच्यामध्ये आहेत, म्हणून जास्त कोणाला निघत नसतील म्हणून ते तसेच राहिले. आपण ट्राय केला तरी सहा सात काढले त्याच टायमाला, तर भाव अजून काढलेत बघा, पाच काढलेत पाच. अजून याला आहेत जे कॉर्नर कॉर्नरला आहेत ना, असे फटीमध्ये लपलेले असतात ना, ते नाही लपत, तो फटीमध्ये लपला तर तो मुश्किल आहे. हा पाडलेला भाग आहे, असं चौकोन बॉक्स असतो बघा, हे सर्व यांना होतं काम करण्यासाठी, हे ते कुजून कुजून पूर्ण पडून गेला. तर सेफ्टी नाही ते, कारण कधी पण पडू शकतो. मागच्या टाईमला पण याच्या खालीच घुसलेलो तेव्हा खजाना भेटलेला आपल्याला, पण ते आता जंग लागून लागून खराब झाल्याने पडाले खाली. अर्ध्या साईडला आहेत प्रॉपर थोडेसे वरती, अर्ध्या साईडला पडले ते. याच्यामध्ये ग्रीन मसल पण आहेत आणि आपले पाखे कालवं बोलू शकता तुम्ही, आमच्याकडे पाखे बोलतात. तर ही कालवं मस्त मोठ्या साईजचे आहेत. तरी कमीत कमी आपण एक टोपली तरी एवढी काढू, कारण आपल्याला तेवढी लागतीलच. एक टोपली तरी भेटलीच पाहिजे, कारण भेटतील. आणि पाणी पण आता थोडासा थोडा स्लो झाला आहे, भरला कम परत आपल्याला टाईम नाही भेटणार, कारण स्पीड वाढला का आपल्याला होडी जास्त पकडायला जमत नाही आणि आपल्याला व्हिडिओ पण काढता येत नाही. तर एकच जागेवर खूप आहेत, एकदाच किती भेटतील हे बघा, एकाच दहा भेटले, दहा पीस. एकदाच चिपकलेलं तीन बघा, एक एक पडला. साईज बघ बाकीची, उलटा मारा का गोला ते. शिंपली सोबत पाख्या फ्री नाही, आपला पाख्या काढला ना, पाख्यासोबत शिंपली फ्री. बाई इथे पण आहे. तर मित्रांनो इथं
थोडी मग.
शिंपली शिंपल्या काढायला वरून पुढे गेले.
भारी साईजची शिंपले. मसाल मसाला ग्रीन मसाला निघत नाही एकदम जवळ चार निघलेला.
तीनात नेमशी उद्या आता
काय तीनात यो
हे या कोणचा तीन पाक्या दोन तर तीन आता जाऊ तू कॅमेऱ्याच्या बाजूला बघते.
दोन शिंपल्या पण आहेत. बघा ग्रीन मसाला, ग्रीन मसाला एक शिंपली आहे मस्त की ग्रीन मसाला पुढे आहे.
तीन चार मागे भाग दे.
हे तर त्यात डायरेक्ट पाणी लागला तरी हलतात, असे वरती खालती वरती खालती होतात. हे असे चौकोन होते, तसा तो होता ना तसं होते, पूर्ण पडून गेलेत. आणि पडल्यावर आता मला वाटते या टायमिंगला पूर्ण पडून जाईल. म्हणजे हे पडला ना, हा चौकोन बॉक्स पडला तर कमीच कालव पकडतील. जी वरती वरती आहेत ना पिल्लरला तीच भेटतील आपल्याला. पहिले पिल्लर होता ना जाम भेटायची, आता कमी झालेत. आणि या साईडला बघू शकता शिंपल्या खूप आहेत. डनका पीस आहे ह्यो. काली बीजी आहे बघा. मस्त आहे. आणि या साईडला बघा मस्त पीस आहे.
बाजूला दोन आता.
साईज काय बोलते ना मित्रांनो, हातात मावून आहे एवढे. याचे खाली पण आहेत, दिसत नाही मला, इथे खाली आहेत. हे आपले कालवा बघा. तुम्हाला बोललो की आपण एक तरी टप न एक टपपेक्षा तरी जास्त पकडला, म्हणजे आपल्याला काय एकाच तासात आपण एवढी पकडली, कारण पाणी पण भरायला लागलं, टाईम पण झालता. आणि ही बघा, ही मोठी कोचा भरला एक, एक पाठीमागं बालदी आहे, हे बालदी फुल भरली. आता या फलीवर नेऊ आणि तुम्हाला दाखवते फलीवर कसे नेतात. आणि चिखल पण आता पातळ आला आहे, तर पातळ चिखल मुलं फली चालायला मुश्किल आहे. तर बघूया, आपला इंजिन पण आहे, इंजिन पण फलीवर न्यायला लागते. चला कसं नाही तर दाखवतो. तर मित्रांनो आलो आपण फलीवर, होडी टाकली मागे. या साईडला आपली कावल कालेव्यात जे दगडाने रचलेली असतात ती. आणि आपला हा इंजिन, जेव्हा जेव्हा मच्छीला यावं लागतं हा इंजिन. आणि याच्यामध्ये पाखे आहेत बघा, बालदी भरून पाखे. आणि भाऊ गेला पुढं, थोडासा आपण चिखल पातळ म्हणून हळूहळू जातो, भाऊ पटकन गेला. आता इथूनपासून चिखल कडक आहे, आता पटकन जाऊ फलीवर नेऊ. तर बघा अशी फली चालवावं लागते पाखे घेऊन, सर्व सामान जाऊलापासून, जाऊला बोला मच्छीपासून सर्व चिंबोऱ्या बिंबोऱ्या, अशी फलीवरच आपल्याला मेहनत घ्यायला लागते. तर जाऊ, दमलो जाम, तर चला जाऊया घरी आता, खूप दमलोय.